जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
सातवे तालुका पन्हाळा येथे वारणा समूहाच्या मायमाऊली स्वर्गीय शोभाताई कोरे यांच्या स्मृतिप्रित्यर्थ शालेय सहाशे विद्यार्थ्यांना वारणा सहकारी बँकेचे व्यवस्थापकीय मंडळाचे अध्यक्ष विश्वेश कोरे यांच्या हस्ते सुरक्षा विमा कवच प्रदान करण्यात आलं. युवा नेते सोहन दळवी सरकार यांनी या उपक्रमाचं आयोजन केलं होतं. सातवे गावामध्ये पहिली ते दहावी वयोगटातील खाजगी व जिल्हा परिषद शाळेत सहाशेहून अधिक विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. काही दिवसांपूर्वी सातवे येथील केंद्रीय प्राथमिक शाळेची भिंत कोसळून दुर्दैवी दुर्घटना घडली होती. सुदैवाने यामध्ये कोणतीही जीवितहानी झाली नाही. हाच धागा पकडून व प्रसंग ओळखून सातवे, शिंदेवाडी, वाळकेवाडी येथील शाळेत शिक्षण घेणाऱ्या सर्व शाळांच्या विद्यार्थ्यांना मोफत अपघाती संरक्षण विमा देण्याचं सोहन दळवी सरकार यांनी जाहीर केलं होतं. तसेच विद्यार्थ्यांमध्ये अवांतर वाचनाची गोडी निर्माण व्हावी, अभ्यासक्रमाबाहेरील ज्ञान वाढावं व किशोरवयीन मुलांच्या संवेदनशील मनावर चांगले संस्कार व्हावेत यासाठी महाराष्ट्र शासनाच्या बालभारती संस्थेमार्फत प्रकाशित केला जाणारा दिवाळी विशेष किशोर अंकाचे पाचशे विद्यार्थ्यांना वाटप करण्यात आलं. सदरचा स्तुत्य कार्यक्रम आईसाहेबांच्या स्मृतिप्रित्यर्थ राबवल्याबद्दल विश्वेश कोरे यांनी कौतुक केलं व आभार राजेंद्र जाधव यांनी मानलेत. यावेळी माजी सरपंच संजय दळवी सरकार, माजी सरपंच राजाराम पवार, जयसिंग पाटील, दादासू जाधव, कुमार कणसे, उपसरपंच महेश जाधव, अरुण वाळके, सतीश पवार, सयाप्पा गोरड, अमर निकम, संदीप माळी, जितेंद्र चव्हाण, सागर पाटील, पापा, राजेंद्र जाधव, राजकुमार इंगवले, नामदेव कांबळे, अविनाश निकम, शिवाजी गोरड आदी उपस्थित होते. सत्यमुख प्रतिनिधी किशोर जासूद, सातवे, तालुका पन्हाळा.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.